नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाणीव. पहिली गोष्ट, आपण काय करतो याची जाणीव असायला हवी. सध्या झाडे लावा, झाडे जगवा अशा मोहिमा चालवल्या जातात. झाडे तोडणे पाप आहे, नव्हे गुन्हा आहे. आपापल्या आपल्याला अडथळा होतो म्हणून एखादे झाड तोडणे हे स्वार्थीपणाचे आहे. तरी एखादे झाड तोडावे लागते तेव्हा जाणीवेच्या पातळीवर जाऊन विचार करावा. खरंच हे झाड तोडलं पाहिजे का? मग का तोडलं पाहिजे? हे धोक्याचं आहे का? या झाडावर पक्ष्यांची घरं आहे घरं तर नाहीत ना? झाडाच्या ढोलीत पिलं तर नाहीत ना? अनेक गोष्टी या सगळ्याची जाणीव ठेवून झाड तोडावं लागतं. तर ठीक, आपण जे जे कार्य करतो त्या प्रत्येकाच्या मुळाशी जाणीव व्हावी. समजा तुम्ही तुमच्या म्हाताऱ्या आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवणार असाल तर का ठेवणार आहात? इतकी काय अगतिकता झाली आहे? आपल्याला अडथळा झालाय की काम? खरंच, अगदी खरंच गरज आहे? असतात कारणं. काही दोघं नोकरी करणारी असतात, बाहेर पडले तर त्यांचं करणार कोण? व्यवस्थित खाणं पिणं औषध देणार कोण? आज पैशाची गरज आहे, नोकरी सोडूनही चालणार नाही. मग काय करावं? करता येईल ना काही? जाणीवेच्या पातळीवर तुम्ही ठेवू शकता त्यांना वृद्धाश्रमात, पण त्यांना विश्वासात घेऊन, आपली परिस्थितीची जाणीव करून देऊन, दर आठवड्या दिवशी भेटायला जाऊन, आम्ही तुमचे आहोत, तुम्ही आम्हाला हवे आहात हा विश्वास देऊन. तर का नाही जाणार आई वडील वृद्धाश्रमात? मुलासाठी ते एवढं नक्की करू शकतात. हे सगळं जाणीवेच्या पातळीवरून होतं. आपण जर आपल्या आईवडिलांविषयी आपल्या व्यक् कर्तव्याची जाणीव ठेवली तर अशी जाणीव देशाप्रतीही होईल, क्रांतीवीरांप्रती होईल, समाज सुधारकासाठी वाटेल. आई वडील जसे आपल्याला घडवतात तसे समाज सुधार सुधारकांनी समाजातल्या वाईट रूढी जाव्या यासाठी प्रयत्न केलेले आहेत. स्त्रियांवरील अत्याचारांची जाणीव होऊन स्त्रियांबद्दल आवाज उठवला आहे. अशा माणसांची आठवण ठेवणं हे जाणीवेतूनच घडतं. केलेल्याची जाणीव नसणे हे कृतज्ञपणाचं लक्षण आहे. कृतज्ञपणा थारा देता कामा नये.
साधू संतांचे मोठे मोठे उपदेश लक्षात राहत नाहीत. त्यांनी शिकवलेल्या आचरणाचा विचार केला जात नाही, कारण जी जाणीव असायला हवी ना ती त्यात नसते. वरवर ऐकणाऱ्यांनी परिणाम ऐकणाऱ्याचा होत नाही. आपण रोज वेळेवर जेवतो, भूक लागली तर राहवत नाही, पण एखादा दिवस असा उजाडला की सकाळपासून रात्रीपर्यंत धड खाणच झालं नाही, उपवास घडला तर जाणीव होते ना भुकेची, अन्नाची. या जाणीवेतून कळतं ज्यांच्यावर उपासमारीची वेळ येते त्यांचं कसं होत असेल, ते कसे जगत असतील. यावरून अन्नाला परब्रह्म का म्हटलंय ते पटतं. आज वाया जाऊ अन्न वाया जाऊ नये त्याची जाणीव निर्माण होणे हे होते आपल्याला. आपण दुसऱ्याचं यश बघून खट्टू होतो. का होतो? त्यांनी प्रयत्न केले यश मिळवण्यासाठी काय करावं याची जाणीव त्याला होती, आत्मविश्वास होता म्हणून त्याला यश मिळालं. त्यावर आपण खट्टू का व्हावं? आपल्याकडे काहीच नाही, आपल्याकडेही काही ना काही आहे याची जाणीव त्याला केव्हा होणार? स्वतःचा शोध घेतला तरच ना. त्यासाठी अगोदर स्वतःवर विश्वास हवा. ह्याची जाणीवच होत नाही आणि मग असं होतं. प्रत्येक गोष्ट जाणीवपूर्वक केली तर त्याला अर्थ, त्यातला अर्थ आपल्यालाही कळतो आणि दुसऱ्यांनाही. नाहीतर काय होतं, आज झाडं लावायची, आठ दिवसांनी ती मरून जायची. कार्यही फुकट गेलं, वेळही फुकट गेला. काम कराल ते जाणीवेच्या पातळीवरून करायला हवं, हां, आणि ते विधायक हवं. आपण आरशात बघतो काय, तर आपला चेहरा म्हणजे आपलं रूप, आपले डोळे कसे आहेत, केस कसे आहेत, रंग कसा आहे, पण त्यात आपलं व्यक्तिमत्व नाही बघत. आपण कोण आहोत, कोण असायला हवं याची जाणीवच नसते कधी कधी. एक गाणं आहे, एका तळ्यात होती बदके फुले पिले सुरेख. गाणं काय सांगतं? जो त्या बदकाच्या पिलात राजहंस होता त्याला आपलं व्यक्तिमत्व कळलंच नाही. पण जेव्हा त्याने आपलं प्रतिबिंब पाण्यात पाहिलं तेव्हा त्याला जाणीव झाली की आपण राजहंस आहोत. जाणीव होणं महत्वाचं आहे.